नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलोय, कुठं आलोय आपण? नळदुर्गला. हे बघा, लाजली कृष्णाला राधा लाजली.
गेला अजून बस ये.
आम्ही आलोय नळदुर्गला गणू आम्ही.
बस नुसतं
हे बघा गणू लाजतोय. तर आम्ही काय किल्ला फिल्ला बघायला आलो नाही. त्याचं जरा पप्पा आजारी होतं, लय दिवस झालं येईन येईन म्हणलं, काही येणं झालं नाही. मग गणू आलता काल कार्यक्रमाला, मग आम्ही आलोय.
आज बऱ्याच दिवसानं येईन येईन म्हणलं, पण आज येणं झालं.
हा,
जवळजवळ दोन तीन महिने झालं यावं म्हणतोय, पण कामानं काही जमलंच नाही.
त्याचं पप्पा आजारी होतं. सकाळी मी म्हणलं नाही का जायचंय आम्हाला पण तिकडे उरकून लवकर जरा.
आज वेळ निघलाय, आज वेळ निघलाय बघा.
मग लय दिवस झालं येईन येईन म्हणलं होतं, काही येणं झालं नाही.
आज
ते पप्पा म्हणायसारखं या या, मग आलोय आता. तर बघू आपण मग गणूच्या घरात जाऊ. आताच आलोय. गणूचे इथले चंपी जंपी का चंपी जंपी नाव आहे हो का जंपी.
जम्पी जम्पी
तर गणूचं किराणा दुकान दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आई साहेबाचा फोटो येडेश्वरीचा. इथं गल्ला, गल्ल्याला कुलूप आहे. आणि हो काही किराणा दुकान आहे गणूचं, नळदुर्गाच्या शेजारीच आहे ते दुकान. ते गणूचं पप्पा आहे बाहेर. आणि हो काय असं किराणा दुकान आहे. ते फ्रीज होता की इकडे आहे काय, इकडे ठेवलं आहे का आता? हे तर फ्रीज आहे. तर फ्रीज मध्ये बरंच काय काय सामान आहे हो का. मँगो कुठं काय कुठं काय. ही स्प्राईट दिसते काय, हे स्प्राईट आहे. आणि गणूचीतली मूर्ती दाखवतो देवाची. आई शपथ, कसलं केलंय भारी. हो काय आई साहेबाचं दर्शन घ्या तुम्ही. आईला खाई माता. बघा पोरानं साडी तर कसली नेसवली हो का, एकच नंबर साडी नेसवली आणि घर केलंय ही वेगळंच केलंय. आता आम्ही आलो तेव्हा वेगळंच होतं, मस्त केलंय अहो. हे बघा दागिने घातले. ते साडी तसली बारीक दडीची का साडी?
हा.
साधी साडी नाही, लय भारी नाही ना,
चालेल.
चांगली साडी आली. ही छापडी लावली का काय लावली इथे?
हा.
ही गणून देवासाठी घर केले. हलग्या बी दोन आहेत इकडं. ही आई लखाईची मूर्ती आहे. इथं खंडोबा आहे. इथं येडेश्वरी आई साहेबाची मूर्ती आहे इकडं. आपली विद्या माता सरस्वती माता आहे इकडं. इथं खाली असं ठेवलंय, मस्त केलंय भारी देवारा. पंचपाळी मोठं लट आहे, मोराचं पकड आहे तिकडं.
लय भारी मूर्ती केली आहे. मंदिर लय मस्त केलंय. तर इकडं गणूची मम्मी आहे, त्या स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक चालू आहे इकडं. काय केलं या? होय, चिकनची भाजी केली या.
अक्का
चिकनची भाजी तयार झाली या. ते आता काय काढायचं नाही रेसिपी. तर आता उन्हाचं पोचलंय, जणू काय गाडी आणून लय टणकले, त्यामुळे झोपले ते.
हे का मंडळी,
हम्म
गाडी मी आज आणली हितभर आणि हिथं चढायला आलं की गाडी घेतली हातात.
हम्म खरं म्हणता का? बघ बरं, हात हाता हात देऊन.
हे का हा चावी कोणापाशी होती आता.
चावीचं नाही म्हणत मी, का उगाच काहीतरी बोलायचं. जागरण झालंय, जागर झालंय, सगळ्यालाच झालंय की नाही जागरण.
आता तुम्हाला माहित आहे ना मंडळी की आपल्या योगेश भाऊला गर्दीमध्ये गाडी येत नाही, ही तर तुम्हाला माहित आहे सगळ्यांना.
गर्दीच नाही, हा वन वे रस्ता, वन वे वन वे रस्ता आहे सगळा.
हायवेला कधी योगेश भाऊ गाडी चालवते हे तुम्हाला माहित आहे का? हा
मस्त बघा मित्र, गार पाणी, अति गार पाणी मला चालतं. आणि त्यांनी साधं पहिलं पाणी,
पाणी गार नाही राहू पेत, आवाज बसतो.
आपल्याला ताण जात नाही साधं पाणी पिल्याशिवाय. पोरांनो या की इकडं, रंगपंचमी खेळाव का? या इकडं. कधी? होय ला तुमच्यात रंगपंचमी लय भारी खेळते ती, आमच्याकडे पण लय भारी रंगपंचमी खेळते ती. तो काय लाली लावली काय वाटायला?
चालतंय.
मग शाळेला सुट्टी आहे काय पोरांना? हा तुम्ही सुट्टी घेतला हो. नाव काय रे तुझं? कितवीला शाळेला तू? होय, ह्याचं नाव काय? ए कृष्णा आहे. कोण कृष्ण नाव आहे काय? कृष्णा इकडे बघ ना, राधा कुठे गेली? हा राधा गावाला आहे. बर, रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा बाळांनो तुम्हाला. Thank you thank you. तुम्हाला घरपरपंच चॅनल मध्ये रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्याच राहिलो.
मित्रांनो, आजच्या रंगपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रंगपंचमी आहे, पोरं जाऊ नका म्हणत होती कुठं.
रंगपंचमी सकाळी आम्हाला रंगवलं होतं. मला नाही आवडत. पहिलं आम्ही काय बी खेळायचो रंग, तव्याचं काळच लावायचं
आणि आज रंग लावला पहिल्यांदा, आंघोळ केल्या केल्या पूजन, मला माहितच नाही. आली की रंगवलं तोंड, हो का हिरवगार झाले असं. हे का आंघोळ करून आली की रंगवलं सगळं, कलर लावला.
आणि भिवडूला बुदले असायचे.
ते म्हणजे सिगरेट.
बघू ती कार्ड नीट वॉरंटी.
हा, एक वर्षाची वॉरंटी.
बारके बुदले होते.
खाना पकाने के तुरंत बाद सतह को ना के
ती केवढ्याला मिळती?
हे तर सेल आलं ते.
केवढ्याला बसली?
पण अडीच.
मी एवढ्या अडीचला कुठं आहे?
है की इलेक्ट्रिक शिगडी आहे बाबा.
अहो, लय लवकर स्वयंपाक होतो.
होय,
ह्या होतो ह्या शिगडीला करंट बसत नाही
चहा तर दोनच मिनिटात उतळून
आम्ही घर
भांड्याला.
बसत नाही.
बांधल्यावर असलीच घेऊ, आहे का नाही?
हा करंट
त्याला करंट नाही ना?
पर लय काळजी घ्यावं लागते स्वयंपाकात.
ह्याला फक्त ह्याला जर तुम्ही बंद केली ना शिगडी, ही दहा एक मिनिटं तरी हात नाही लावायचा त्याला,
का? हम्म
हा.
कशाला हात लावायचा तिथं?
नाही लावायचं.
नाही, म्हणजे पुसायचं नाही याला. म्हणजे पुन्हा गार झाले तर पुसलं चल.
ओलक फडक्यानं पुसायचं नाही त्याला.
नाही दुसरं तेवढंच ना काळजी घ्यायची.
हम्म कुकर सगळं ओके, कुर्री वॉटर सॅलोड
आणि लय लवकर स्वयंपाक होता ह्याचा.
भांड कसले बी चालतं का ह्याला?
मिरर.
नाही नाही, ह्याचे ह्याचे ते चपट्या बुडाचे असते तेव्हा.
फक्त ह्याची भांडी आहेत तसली तांबडी खाल्ला.
तवा ही
हो का, इथं दिले की.
तवा ही
थांबा, दाखवतो.
बघा इथं शेगडी बघा,
भांडे बी मिळले का ह्याच्यावर?
नाही, मी आणली ती शंभर रुपये.
होय, गणून घेतली शिगडी. हे बघा, ही दारावर विकायला आलती. ह्याच्यात फॅन आहे आतमध्ये.
हात दुखायला लागलाय माझा.
दोन हजार मध्ये जाड तवा लोखंडाचा आणि कुकर दोन.
तुम्हाला शेगडी पाहिजे नसली
कुणाला नको बाबा,
तुमच्या गॅसची बचत होईल की.
लाईट बिल नाही काय.
भांडीवर पाहिजे
गणून भांडी घेतली ती सगळी ही
त्याला, शानीच बाई लागते याला.
कुकर.
सिम्बा. हे हे जनावर ते ह्याचा आहे.
सिम्बा, अरे देवा, पोर काय काही ये काय ये, चल चल.
सिम्बा.
हा तर मंडळी चला रंग खेळा, एन्जॉय करा. तुम्हाला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रंगपंचमी काय घरी एन्जॉय नाही झालेली आपली. घरी मेहुण्या मेहुण्या आल्या त्या सगळ्या, पण नाही काय एन्जॉय केलं.
आता एन्जॉय झाले नाही म्हणून बाबा पळून आला इकडं. घरी मेवणे आले ते
मेहुण्या सगळ्या झाल्या त्या रंगपंचमीला.
म्हणून बाबा पळून आला इकडं.
हो
संध्याकाळी रंगवतो जाता जाता काळच लावतो चुलीचं.
हो गेल्यावर आता त्यांना झोपवल्यावर रंगवतो की झोपवलं.
मी सांगतो त्यांना जो लक्ष सतर्क राहावा. वहिनी वासनी सांगतो सतर्क राहावा.
सतर्कतेचा इशारा देता काय तुम्ही?
आणि मी जाताना चुलीचं काळं लावून जातो तोंडाला.
<laughs>
मी जाईल कुठंतरी बसन आणि अकरा वाजता येईन घरी अजून पुन्हा महागारी.
हो काय,
मग काळच करून जाईल तोंड, खरंच काळ करून जाईल.
मी घरीच नाही संध्याकाळी, आज घरी नाही संध्याकाळी.
मी तुमच्या पाळतीवरच राहतो, कुठं जातो इथे, नाहीतर मागणं शान कालून होतो अंगावर.
बघा मंडळी, शान लावते ती का
त्याला काय असतं, नाहीतर अंडी नसकी फोडून.
नाशकी.
हम्म चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरपरपंचा या चॅनलला कोणी सबस्क्राईब, लाईक, शेअर केलं नसेल तर नक्की करा आणि आमच्या मनोजदाजींना सात प्रतिसाद सपोर्ट असाच करा.
धन्यवाद.
धन्यवाद. परत एकदा रंगपंचमीच्या हार्दिक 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 शुभेच्छा तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना. चला मग बाय.